तहीगाव तालुका नांदुरा येथील रहिवासी आहे येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मलकापूर मतदारसंघातून निवडणूक लढवित आहे मी त्याच भागात काम केलेलं आहे तहसीलदार म्हणून काम केलेलं आहे एस डीओ म्हणून काम केलेलं आहे ॲडिशनल कलेक्टर म्हणून काम केलेलं आहे मतदारांचे जे प्रश्न आहे सर्वसामान्यांचे त्या प्रश्नाची मला जाण आहे केवळ जाणत नाही तर ते प्रश्न कसे सोडवावे याचे देखील आहे आणि मग असं असताना मतदारसंघात अनेक विकासाची कामं अजून बाकी आहेत विकास दिसत नाही रोजगार बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे हे सर्व करण्यासाठी उद्योगधंदे देखील सुरू होणं गरजेचं आहे आणि मतदारसंघ हा पुढे गेला पाहिजे वर्षानुवर्षापासून मतदारसंघ मागं राहिलेला आहे त्या मतदारसंघाचा विकास करून पुढे न्यावं या हेतूने मी ही निवडणूक लढवत आहे मला आशा आहे की माझे जे मुद्दे आहे मी जनतेपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी होईल आणि मतदार देखील मला सकारात्मकपणे प्रतिसाद देऊन आपल्या मतदारसंघाचा विकास करण्याकरता मला संधी देतील अशी मी आशा वाढवतो सर अपक्ष म्हणून ही निवडणूक येते निवडणूक अपक्ष म्हणून आहे सर्वच राजकीय पक्षांना लोक कंटाळलेले आहेत आज कोण या पक्षात तर उद्या दुसऱ्या पक्षात उद्या तिसऱ्या पक्षात आणि त्यामुळे आपण अपक्ष लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि विधानसभेत आपण पाहिलं असेल की फक्त अपक्षांचाच आवाज बुलंद आहे पक्षाचा आवाजच निघत नाही बुलंद आवाजाचा प्रतिनिधी पाहिजे असेल तर अपक्षालाच निवडून देणं गरजेचं आहे जेणेकरून निधी खेचून आणण्याची देखील ताकद केवळ अपक्षामध्ये आहे विकास करण्याची ताकद देखील अपक्षामध्ये आहे म्हणून मी इथं अनेक पार्टींची मला ऑफर आलेली असताना देखील मी अपक्ष म्हणून राहिलेलं आहे कारण अपक्ष उमेदवाराची बांधिलकी जनतेसोबत असते पक्षाच्या उमेदवाराची बांधिलकी पक्षासोबत असते मी जनतेतून आलेलं आहे जनतेचं आहे त्यामुळे मी अपक्ष आहे Oh.